रणसंग्राम लोकसभेचा या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्याबरोबर बोलण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार खासदार संजय काका आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काका, मतदारसंघात फिरताय, काय प्रतिसाद आहे लोकांचा?
प्रतिसाद अतिशय चांगला आहे. लोकांनी या दृष्टिकोनातून निश्चितपणानं ठरवलेलं आहे. लोकांनी इलेक्शन हातामध्ये घेतली, विजय हा पक्का आहे.
या ठिकाणी आपण पाहतोय की विकासाच्या कामावर न बोलता या ठिकाणी वैयक्तिक टीका टिप्पणी सुरू आहे, काय सांगाल?
नाही, या जिल्ह्याला काही परंपरा आहे, ती राखण्याचं काम सगळ्यांचं आहे. पण काही उमेदवार हे बेतालपणानं टीका टिप्पणी, व्यक्तिगत टीका टिप्पणी करण्याचा प्रयत्न करतायत. ती सांभाळावी आणि या जिल्ह्याची परंपरा राखावी, विकास कामावर बोलावं. विकास कामाचे काही मुद्दे नाहीत म्हणून टीका टिप्पणी करतायत असं माझं मत आहे याविषयी. ह्याचं काय,
तुमच्या प्रचारासाठी या ठिकाणी कोणकोणते नेते येणार आहेत, त्यांची नावं सांगा.
1 तारखेला उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी 4 वाजता चिंतामण कॉलेजच्या ग्राउंडवर येत आहेत. 3 तारखेला विटा येथे महात्मा गांधी विद्यालय या ठिकाणी अमितभाईंची सभा आहे. त्या सभेसाठी 4 वाजता अमितभाई विटा येथे येत आहेत. 4 तारखेला मिरजेला बालगंधर्व या कार्यालयामध्ये किंवा या नाट्यगृहामध्ये त्या ठिकाणी गडकरी साहेबांची सभा आयोजित केलेली आहे. कॉलेज विद्यार्थी किंवा मुलांच्या दृष्टिकोनातून काम करणारे नवीन उद्योजक, काही वकील, डॉक्टर्स असे समाज घटकातले काही प्रमुख मंडळी बोलवून एक 1000-1500 लोकांची एक ती विकसित भारत याबद्दलची संकल्पना मांडतायत.
तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये पण बोलला की नेमकं चित्र काय असेल, लीड किती असेल तुम्हाला?
2.5 लाखाच्या घरामध्ये ते लीड असेल, निश्चितपणानं त्याच्या आत लीड येणार नाही हा विश्वास तुम्हाला या निमित्तानं मी देतो.
या ठिकाणी आपण पाहतोय की हे होते संजय काका पाटील, यांनी सांगितले की 2.5 लाखाच्या मताधिक्यानं मी विजय होणार आहे. कॅमेरामन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे, सांगली.